प्रसूतीपूर्वी दाखल झालेल्या महिलेच्या पोटाला प्रसूतीपूर्वी डॉपलर टेस्ट करताना नर्सने जेलीऐवजी ॲसिड लावल्याचा रुग्ण महिलेच्या नातेवाईकांचा आरोप. महिलेने दिला बाळाला जन्म, परंतु महिलेच्या पोटाला गंभीर दुखापत. या प्रकारानंतर नर्स 2 तास फरार झाल्याची नातेवाईकांचा आरोप. महिलेवर उपचार सुरू. भोकरदन ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार आला समोर. ॲसिड नव्हे तर फिनाईल सदृश्य पदार्थ लावला गेल्याची शक्यता. घटनेचा अहवाल बोलावला, जिल्हा शल्यचिकित्सक यांची माहिती. दोषींवर कारवाई करा, महिला रुग्णाच्या नातेवाईकांची मागणी. जालन्यातील भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलेची प्रसूतीपूर्वी डॉपलर टेस्ट करताना महिलेच्या पोटाला नर्सने ॲसिड लावल्याचा आरोप या महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये हा प्रकार घडला. प्रसूतीपूर्वी बाळाच्या हृदयाच्या ठोके ऐकण्यासाठी ही डॉपलर टेस्ट केली जाते. या रुग्ण महिलेच्या पोटाला अज्ञात पदार्थ लावण्यात आल्यानं या महिलेच्या पोटाला गंभीर इजा झाली आहे. या प्रकरणानंतर नर्स काही काळ गायब झाल्याचाही आरोप जखमी महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान या घटनेनंतर महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला असून बाळ सुखरूप आहे. मात्र महिलेला गंभीर इजा झाल्यानं या महिलेवर भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्येच उपचार सुरू आहेत.
नेमकं काय झालंय, प्रकार काय झाला घडला इथं?
त्या मॅडमनं चेक करायसाठी मध्ये घेतलं आम्हाला. आल्या आल्या आमच्यावर धावू लागल्या, म्हणे कुठालच्या आहे, कुठून आल्या? म्हणलं आम्ही तळेगावच्या आहे, भोकरदन तालुक्यातल्याच आहे मॅडम. मग ते मध्ये घेतलं आणि म्हणे आम्ही बाळाचे ठोके पाहते म्हणे. ठोके पाहायचे सोडून दिले ते लगेच ते आषाढच पोटावर टाकलं. पोटावर टाकलं, पोरगी लगेच कुदू लागली, लय अंगार झाली, बापरे मायो म्हणू लागली. मग आम्ही म्हणलं या आषाढ टाकलं तर आमच्यावर ओरडू लागली मॅडम. मग तसंच त्या मॅडम 2 तास गायब झाले इथून. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली आमच्या पोरीची.
तुम्ही कोण आहेत नातेवाईकाचे?
मी सासू पण आहे, आत्या पण आहे तिची, मी सून बी आहे, भाशी बी आहे, दोन नाते आहेत.
या प्रकारानंतर या घटनेला जबाबदार असणाऱ्या दोषींवर कारवाईची मागणी महिलेच्या नातेवाईकांनी केली. तर चुकून हा प्रकार घडलाय, डॉपलर टेस्ट करताना ॲसिड नव्हे तर फिनाईल सदृश्य पदार्थ वापरला गेला असावा अशी शक्यता जिल्हा शल्यचिकित्सकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या घटनेचा अहवाल देण्याचे आदेश जिल्हा शल्यचिकित्सकांनी वैद्यकीय अधीक्षकांना दिले आहेत.
सर, काय सांगाल, आज भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एका गरोदर मातेच्या पोटाला काहीतरी असं लावल्यासारखं एक प्रकरण उघड झालेलं आहे, काय सांगाल?
मी माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या त्या. भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्याऐवजी दुसऱ्या बाटलीतलं फिनाईल सारखं किंवा आयोडीन सारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे.
सर, मला सांगा की तुम्ही जरी सुपरफिशियल म्हणलं असेल, मात्र ते आयोडीन युक्त ते जे आहे ते त्यांच्या घरच्याचा आरोप आहे की ते जे आहे ते फिनाईलच्या ऐवजी ऍसिडचा प्रकार आहे, कारण की ज्यावेळेस लावला त्यावेळेस ते अक्षरशः पेशंट जे आहे ते मोठ्याने ओरडत होता, त्यांचा असा आरोप आहे त्याच्यावर.
ऍसिड तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळे ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूम मध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
आता आईची आणि बाळाची तब्येत कशी आहे? आता सध्या
चांगली आहे, बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, चौदावर पडल्यावरती एकदा
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.